नमस्कार मित्रांनो, BJ Academy आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती 2025च्या जागा ह्या जवळपास म्हणजे आलेल्याच आहेत, तुम्हाला माहीतच आहे. कारण की ही सुद्धा भरती एकदम मोठी आहे, मेगा भरती म्हणून आहे मित्रांनो. 15,631 प्लस जागा आहेत. त्यामुळं एवढ्या मोठ्या संख्येनं ह्या जागा जर असतील तर आपण पण म्हणजे चांगल्या पद्धतीनं तयारी करायचं आहे. कारण या अगोदर तुम्ही जे पण काही 2-4 भरती दिलेले असतील काही मित्र, कारण की भरपूर मोठा अनुभव आहे तुमच्याकडं आणि याच्यामध्ये तुम्हाला स्पर्धक म्हणून बरीच मुलं येणार आहेत. त्याच्यामध्ये आता जी काही 12वी झालेली आहेत, नंतर ह्याच्यामध्ये वयवाढ सुद्धा झालेला आहे. वयवाढ झाल्यामुळं ह्याच्यामध्ये जेवढे पण काही अनुभवी मुलं आहेत ते अनुभवी मुलं सुद्धा या भरतीमध्ये तुम्हाला स्पर्धेमध्ये असणारच आहेत. त्यामुळं आपली तयारी कशा पद्धतीने चालू आहे आणि कितपत आपली तयारी आहे, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला माहीतच आहे की आपल्याला पोलीस भरतीला ग्राउंडमध्ये तुम्हाला 3 इव्हेंट आहेत. कारण की पहिला जवळपास एक 2-4 भरत्याच्या अगोदर तुम्ही जर विचार करायला गेला तर त्यावेळी 5 इव्हेंट होते मित्रांनो. तर आता फक्त 3 इव्हेंट आहेत. 3 इव्हेंटमध्ये काहीच नाहीये. जिथं तुमचं काय कमी व्हायला लागलंय किंवा तुमचं कोणता इव्हेंट कमी पडतोय त्या इव्हेंटवर तुम्हाला फोकस द्यायचा आहे. उदाहरणार्थ तुम्हाला 1600 मीटर जर रनिंग हा एक इव्हेंट आहे, कारण की भल्या भल्या मुलांचे म्हणजे जे पण काही स्पर्धक आहेत 1600 मीटर जर म्हटलं तर त्यांना धडकी भरते मित्रांनो. 1600 मीटर जर असं पळायचं म्हणताना काहीच वाटत नाहीये, पण 1600 मीटरला जर तुम्हाला टाइम सेट करून दिलं, कारण की पोलीस भरतीला 5 मिनिट 10 सेकंदाचं टायमिंग असते आणि त्या टायमिंगच्या आतमध्ये आलं तर तुम्हाला जे काही मार्कांचे जे कट ऑफ होत असतात, 5 मिनिट 10 मध्ये आलं तर तुम्हाला आउट ऑफ आहेत, म्हणजे 20 पैकी 20 मार्क भेटतात मित्रांनो. म्हणजे ही जे काही कट ऑफ आहेत 5:10, 5:30 पर्यंत किंवा 5:50 पर्यंत बेस्ट मानलं जातं. 5:30 लईच झालं तर 5:50, पण 5:50 मित्रांनो ते म्हणजे काहीच नाहीये तुम्हाला. 5:10च्या आसपास म्हणजे हे पण टायमिंग काही नाही. तुम्हाला जर 1600 मीटर प्रॉपर आउट ऑफ मध्ये जर मारायचं असेल तर मित्रांनो 1600 मीटर आउट ऑफ मारण्यासाठी तुम्हाला जे तुमचे ग्राउंड असतं, तुम्ही जे काही दररोज तुमचं जे वर्कआउट चालू असेल, कोणी अकॅडमीमध्ये असतील, कोणी सेल्फ करत असतील किंवा काही म्हणजे असं एकांतात पण सुद्धा करत असतात काही मुलं. मग तुम्ही ज्यावेळी ग्राउंडची प्रॅक्टिस करता 1600 मीटरची, 1600 मीटरमध्ये नेमकं आपलं काय चुकतंय, स्टेपिंगवर लक्ष द्या. ज्यावेळी तुम्ही रिधम असतो पळताना, राऊंड मारताना तुम्ही जे 1600 मीटरचे, 1600 मीटरला किती 4 राऊंड असतात, फक्त त्याचा जर गणित तुम्ही लक्षात जर ठेवला 1600 मीटरसाठी तर तुम्हाला म्हणजे काहीच नाही मित्रांनो, ते एकदम आरामात निघून जाऊ शकतो. 1:15 आणि 1:20 हे जरी असं 2 1:15 आणि 2 1:20 जरी मारला तर 100% तुमचं ग्राउंड पण आउट ऑफ मध्ये बसलेलं असतं. म्हणजे काय, जसं तुम्ही अभ्यास प्रॉपर काटेकोरपणे म्हणजे तुम्ही मन लावून करता तसंच ग्राउंडला पण आहे. तुम्ही उगं पळायचं पळायचं म्हणून पळायचं नसते मित्रांनो, त्याला थोडंफार स्मार्ट वर्क सुद्धा असतात, कारण की प्रत्येक गोष्टीत स्मार्ट वर्क हा येतोच येतो. त्यामुळं 1600 मीटर पळताना ही रणनीती तुम्ही आखा. दुसरी गोष्ट 100 मीटर, ज्यावेळी तुम्ही 1600 मीटर 100 मीटरला कसं तुम्ही ग्राउंडवर दररोज प्रॅक्टिस करू करून, आणि 100 मीटर हा असा इव्हेंट आहे तुम्हाला ते दररोज करायची पण आवश्यकता नाही मित्रांनो, कारण की 1600 मीटर तुम्ही ज्यावेळी रनिंग करता त्यावेळी 100 मीटरची तुमची ऑटोमॅटिक तयारी होत असते. फक्त तुम्हाला ते मेंटेन ठेवण्यासाठी आठवड्यातून एक जवळपास 3 दिवस तरी तुम्ही 100 मीटर, नाहीतर बाकी तुम्ही जे काही ABC drill 100 metre वाढवण्यासाठी करतच असता, कारण की ABC ड्रिलनं तुमचे जे काही पायाची स्टेपिंग असते ते स्टेपिंग सुधारत असते. हायनी वगैरे असतात, हायनी वगैरे प्रॉपर मारायच्यात मित्रांनो, कारण की बरेच व्यायाम असतात त्याचे पण, लंगेज वगैरे मारायचं, कारण की पायामध्ये ताकद सुद्धा पाहिजे तुम्हाला, म्हणजे भरपूर व्यायाम आहे. नंतर तुमचा जर विचार करायला गेला तर तुमचा शॉर्टपुट असतो, गोळाफेक हा एक महत्वाचा मार्क देऊन जाणारा इव्हेंट असतो. मग गोळाफेक तुम्ही ज्यावेळी प्रॅक्टिस करता, गोळाफेकची सुद्धा तुम्हाला म्हणजे अप्पर बॉडी म्हणजे प्रॉपर तुम्हाला ह्याच्यामध्ये कुठं म्हणजे काहीतरी म्हणतात डिप्स म्हणा, सपाट्या, म्हणजे जेवढे पण हार्ड हेवी वर्कआउट असतात ना ते थोडंफार ते तुम्हाला केलं पाहिजे. आणि गोळ्याला तुम्हाला दररोज प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे, गोळा त्याशिवाय तुमचं वाढतच नाही. आणि गोळ्याला ज्यावेळी तुम्ही गोळाफेकची तयारी करायला म्हणजे सुरुवात करता मित्रांनो, जवळपास 2 ते 3 प्रकारे तरी स्टेप तुम्ही शिकत राहा, कारण की एकाच पद्धतीनं तुम्ही जुन्या पद्धतीनं त्याच त्याच पद्धतीनं जर गोळा टाकत असाल तर गोळ्यामध्ये तुमची सुधारणा कधीच होत नाही. आपल्यापेक्षा चांगला कोण म्हणजे गोळा टाकत असेल, ज्याचा गोळा आउट ऑफ जातोय ना, तर त्या मुलाची तुम्ही थोडंफार कॉपी करा तिथं, कारण की प्रत्येकाची कॉपी करा तर जमणार नाही, पण आपल्याला थोडंफार म्हणजे तिथं केलंच पाहिजे. तो कशा पद्धतीने टाकतोय गोळा आणि तो टाकताना म्हणजे स्टेप कशी घेतोय, ह्या म्हणजे गोष्टीचा तुम्हाला ग्राउंडवर अभ्यास करायचा असते मित्रांनो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लेखी पेपरचं जे काही अभ्यासक्रम आहे तुमचं, लेखी पेपरला पण तुम्हाला 4च म्हणजे सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये 4 प्रॉपर 25-25 म्हणजे मार्कांचं वेटेज असतो. आणि काही ठिकाणी काय होतं ते वेटेज मागं पुढे होतात मित्रांनो, म्हणजे एखाद्याच विषयावर भर दिलं जातं. ह्याच्यामध्ये तुम्हाला फिक्स अभ्यास करून ठेवायचा आहे. फिक्स अभ्यास कुठला ठेवायचा तुम्हाला, ह्याच्यामध्ये मराठी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे 3 जरी पार्ट तुम्ही जर केला तर मित्रांनो जवळपास भरतीतले 75% मार्क तुमच्या हातात आहेत. ठीक आहे, 75 नाही पडले आपल्याला 70 तरी पडतील ना, म्हणून हे 3 याच्यामध्ये काहीच बदल होत नाही, दरवर्षी तुम्हाला तेच तेच विचारत राहतात. आणि क्वेश्चन पेपर वगैरे मागे झालेले प्रिव्हियस क्वेश्चन पेपर त्यातनं तुम्ही करू शकता. नंतर तुमचा राहिला विषय GS, GS मध्ये बरेच म्हणजे टॉपिक त्यांनी ऍड केलेले आहेत, त्यामुळं GS हा पण विषय म्हणजे कधी बदलणारच नाही. त्यामधलं जे काही GK आहे तो पार्टच थोडासा तुमचा मेरिट मधला पार्ट असतो मित्रांनो. मग त्या GSच्या ह्या सब्जेक्ट मधले 25 मार्कापैकी तुम्हाला 20 जरी आले नाही, इकडे 70 जरी आले, 90 मार्क कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा आणि ग्राउंडला 45, 45 43 तर येतोयच, पण 45 47 टार्गेट ठेवा. 47 नाही पडलं 45 फिक्सच आहे, पण 40 प्लस हा एकदम तुमचा सेफ स्कोर आहे मित्रांनो. इकडे तुम्हाला 40 प्लस पाहिजे आणि इकडे 90 प्लस पाहिजे. 90 आणि 40, 9 4 130 मार्क कुठल्याही जिल्ह्यात फॉर्म भरा, जबरदस्त, म्हणजे डायरेक्ट डोळे झाकून तुम्ही भरती चाललेला असणार. आणि सगळ्यात शेवटी मित्रांनो तुम्हाला एक सांगायचं आहे आपल्याला, जसं की तुम्ही ज्यावेळी आता ह्या सगळ्या गोष्टी करायला जातात आणि ह्याच्यामध्ये थोडेफार अडीअडचणी येणार. जी मुलं अकॅडमी लावली आहेत त्यांना काही प्रॉब्लेम नाही, विषय म्हणजे तिथं त्यांना सॉल्व्ह होतो. पण काही अकॅडमीमध्ये सगळ्याच गोष्टी होऊ शकतात असंच नाहीये मित्रांनो. कसं असतं तुम्हाला माहीतच आहे, तर बऱ्याच मुलांना माहीत आहे की काही मुलं अकॅडमीमध्ये वगैरे असतात, फक्त अकॅडम्या ह्या पैसा कमवण्यासाठी असतात. तुम्हाला तर म्हणजे मित्रांनो बऱ्याच मुलांना माहीत आहे, कारण की जिथं पण तुम्ही जाताय तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला माहीतच आहे, कारण की जो तो आपलं आपलं बघत असतो. त्यामुळं तुमच्यावर ती लोकं मोठी मोठी होतात, ह्या गोष्टी पण लक्षात ठेवा. फक्त आपल्याला तिथं राहायचं आहे, आपल्याला जे पाहिजे, आपला अभ्यास, आपलं ग्राउंड जिथं कमी पडतोय, जो तुमचा ट्रेनर आहे, जो मास्तर आहे, त्याला कंटिन्यू विचारपूस करणे, कारण की तुम्ही तिकडं फीज वगैरे भरलेली असते मित्रांनो. त्यामुळं प्रत्येक गोष्ट तुम्हाला तिथं जोपर्यंत तुम्ही स्वतःहून विचारत नाही तोपर्यंत तुम्हाला ती गोष्ट समोरून भेटत नसते. कारण की एवढ्या मुलांपैकी आता अकॅडमीमध्ये काही तिथं 5-50 मुलं नसतात मित्रांनो, अकॅडमीमध्ये जवळपास 400, 500, 300 मुलं असतात. त्याच्यापैकी तुमच्यावर लक्ष येणं हे महत्वाचं असतं. त्यामुळं तुम्ही तिथं जर असता किंवा तुम्ही तिकडे जर राहत असाल तर तुमचं महत्वाचं म्हणजे फोकस जे तुम्हाला पाहिजे त्याच गोष्टी तिथं करत राहा. बाकीचे फापट पसारा इकडं तिकडं म्हणजे जे फिरणं बिरणं, कारण की जोपर्यंत तुम्ही पोलीस भरतीला 1 वर्ष देत नाही तोपर्यंत तुम्ही भरती होऊ शकत नाही मित्रांनो. काही मुलं येतात भरती, बाबा हा आली ॲड आली, जाहिरात आली, चला आपण जाऊ, 2-3 महिने अभ्यास करायचा आणि आपलं भरती द्यायचं. मित्रांनो तिथं त्यांना काहीच नाही, निराश भेटते. आणि भरतीमध्ये बरेच फॉर्म येतात, गर्दी असते. आता तुम्हाला 15,631 जागा आहे, तर तुम्हाला माहिती आहे 15,631 17-18 लाख फॉर्म येतील मित्रांनो. याच्यामध्ये वयवाढ झाली, एवढ्या लोकांपैकी 15 ते 17 लाख फॉर्म पैकी जर तुम्हाला फक्त त्यांनी 15,631च मुलं भरती होणार आहे. त्यामुळं तुम्हाला म्हणजे एकदम चांगल्याच पद्धतीने तयार व्हायचं आहे मित्रांनो. जर तुम्ही तसं जर नाही तयारी झाला तर एकदम म्हणजे विषयच नाही. आणि सर्वात शेवटी राहिला गोष्ट तुमचा मित्रांनो, आता बरीच मुलं म्हणतात सर आमची प्रॅक्टिस झाली, भरतीची जाहिरात कधी येऊ शकते, कारण की जागा तर फिक्स झाल्या आणि जाहिरात कधी येईल. मित्रांनो आता सध्या तुम्हाला चालू आहे महाराष्ट्रामध्ये काय हे सगळ्यांना माहित आहे, कारण की सांगायची आवश्यकताच नाही. महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षणाचा जो विषय आहे प्रचंड प्रमाणात म्हणजे असं गाजलेला आहे किंवा पेटलेला आहे पण म्हणता येईल, कारण की जो तो उठतो आता प्रत्येक जण आरक्षण, हैदराबाद गॅजेट म्हणजे भरपूर, कारण की त्या गॅजेटनुसार. आणि विषय काय माहिती आहे का, जे आता हा सरकार आहे प्रत्येकाला माहीत झालंय, लोकसंख्या सुद्धा वाढलेली आहे आणि प्रत्येक स्पर्धा सुद्धा वाढलेली आहे. ज्याला त्याला जर नाही म्हणले की एखाद्या म्हणजे गटाला जर जास्त आरक्षण असेल आणि एखाद्याला नाही, त्यावेळी ठीक आहे बाबा घेतलंय किंवा न घेतलंय, तर मित्रांनो जो आरक्षण आहे ज्याचं त्याचं आहे, जिथं म्हणजे हैदराबाद गॅजेटमध्ये जे आहे, ज्या नोंदी आहेत त्या हिशोबानं प्रत्येकाला दिलं तर प्रत्येक जण आपल्याला पण भरतीच्या म्हणजे जागा म्हणजे फॉर्म भरायला किंवा त्यांचे ऍड निघायला म्हणजे सगळेच मोकळं झालो. आता त्या गोष्टी पायी सगळं म्हणजे जवळपास आटलेलं असावं. आणि महत्वाची गोष्ट मध्ये आता इलेक्शन सुद्धा येते आता, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थाच्या म्हणजे आपल्या ह्याच्या इलेक्शन वगैरे आहेत महानगरपालिकेच्या वगैरे, तर त्या सगळ्या गोष्टी असल्यामुळं थोडंफार भरती म्हणजे लेटच होणार आहे. आणि जर भरतीची ॲड म्हणत होते त्यांनी 15 सप्टेंबरच्या नंतर निघेल, फॉर्म भरायला सुरुवात होईल म्हणून. तर मित्रांनो आज तारीख 10 तारीख आली, आता 4-5 दिवस राहिले, 4-5 दिवसात बघू आता ॲड येते किंवा नाही येते. आणि बाकी दुसरे म्हणजे बाकीच्या गोष्टी म्हणताना आता तुम्हाला म्हणजे इकडे तिकडे लक्ष देऊ नका, जी गोष्ट तुम्हाला करायची आहे त्याच्यावर लक्ष द्या, त्याच्यावर फोकस करा. कारण की तुम्हाला फक्त तयारी ठेवायची आहे आणि आली ॲड कधी पण ॲड येऊ द्या, फॉर्म भरायचा आणि आपलं भरती होऊन जायचं आहे. आणि याच्यामध्ये तुम्हाला जर काही कन्क्लुजन वगैरे असेल, काही प्रश्न असतील, काही तुम्हाला म्हणजे डोक्यात बाबा मला हेच जमत नाही, मला तेच जमत नाही, अभ्यासाला जमत नाही किंवा ग्राउंडवरचं म्हणजे काही गोष्टी जर जमत नसतील तर मित्रांनो आपला कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही बिंदास कमेंट्स करा. त्याचं प्रत्येक कमेंटचं उत्तर आपण देत राहतो. तुम्ही जर तुम्हाला वाटत असेल आपल्या कमेंट्सचं उत्तर इथं कोण विचार करत नाही, तर मित्रांनो आपले मागचे व्हिडिओ बघा आणि त्याच्यामध्ये प्रत्येक कमेंट्स बघायचं तुम्ही, प्रत्येकाला आपण रिप्लाय दिलेला आहे. त्यामुळं कमेंट्स करायला मागे पुढे करायचं नाही. जे मनात शंका आली डायरेक्ट कमेंट्समध्ये विचारून टाका, तुम्हाला त्याचं उत्तर तिथं भेटलं जाईल मित्रांनो. आता भरती जाहिरात तर तुम्हाला सांगितलं कधीपर्यंत येईल ते भरती जाहिरात, त्या पद्धतीनं तुम्हाला भरती जाहिरात कधी का येऊ द्या, पण आपल्या तयारी ही प्रॉपर आपल्याला ठेवायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा जो भरतीची तयारी करतोय, आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय मित्रांनो जाऊ नका. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.